Kalyan Dombivli महानगरपालिका आणि एज्युकेशन टुडे फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने हरित बाप्पा फरीद बाप्पा या विशेष उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमाअंतर्गत शाडूच्या मातीपासून इको फ्रेंडली गणपती बाप्पा तयार करण्याची कार्यशाळा डोंबिवलीतील बंदिस्त गृह येथे पार पडली. या कार्यशाळेत 4657 विद्यार्थी सहभागी झाले होते. हे विद्यार्थी kalyan डोंबिवली पालिका, खाजगी आणि शासकीय मान्यता प्राप्त असलेल्या 90पेक्षा जास्त शाळांमधून आलेले होते. प्रत्येक विद्यार्थ्याने शाडूच्या मातीपासून स्वतःचा गणपती घडवला. पालिकेने या उपक्रमाचा उद्देश विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरणपूरक गणेश उत्सवाची भावना जागवणे आणि समाजात इको फ्रेंडली गणपतीचे संदेश पोहोचवणे असा ठेवला होता. यावेळी केडीएमसी आयुक्त अभिनव गोयल यांनी हा कार्यक्रम केवळ उपक्रम नाही तर पर्यावरण संवर्धनाचा संदेश देणारा सण साजरा करण्याची चळवळ आहे. प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तींपेक्षा शाडूच्या मातीच्या मूर्तींसाठी वापर करावा असे आवाहन केले. विशेष म्हणजे पालिकेच्या या कार्यशाळेत एकाच वेळी इतक्या मोठ्या संख्येने विद्यार्थ्यांनी इको फ्रेंडली गणपती बनवल्यामुळे या उपक्रमाची नोंद OMG book of record, India book of रेकॉर्डमध्ये झाली आहे, तर लिम्का बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद व्हावी यासाठी प्रयत्न सुरू आहेत.
आपण kalyan डोंबिवली महानगरपालिका आणि एज्युकेशन टुडे फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा व्हावा म्हणून शाडूची मातीच्या गणपती बनवण्याची कार्यशाळा या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. यामध्ये जवळजवळ 4500 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. शासकीय शाळा, मनपाची शाळा, अनुदानित आणि खाजगी शाळा सगळ्यांचा समावेश आहे. विशेष करून दिव्यांग शाळांचे स्पेशल चिल्ड्रनही याच्यामध्ये सहभागी होते. आज आपण सकाळपासून 2 सत्रात अशी कार्यशाळा घेतलेली आहे. खूप छान पद्धतीने विद्यार्थ्यांनी त्यांची कला दाखवून, त्यांच्या मनातली क्रिएटिव्हिटी दाखवून गणपती बाप्पा त्यांचे त्यांच्या मनातले गणपती बाप्पा इथे बनवलेत. हरित बाप्पा फडीत बाप्पा या थीम घेऊन आपण ही कार्यशाळा घेतली होती. याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आपले केडीएमसीचे अधिकारी कर्मचारी, त्याचबरोबर एज्युकेशन टुडेचे सर्व पदाधिकारी, मलिक साहेब, आमदार राजेश मोरे साहेबांची पण उपस्थिती याला लाभली. त्याचबरोबर मोठ्या संख्येने शिक्षकही उपस्थित होते, मीडिया पर्सन्सही उपस्थित होते. त्यांचे सर्व सहकार्यामुळे हे शक्य झालं. आणि यावर्षी आपण एक वर्ल्ड रेकॉर्ड करण्याचाही प्रयत्न करतो आहे, म्हणून OMG book of records, India book of records आणि लिम्का वर्ल्ड रेकॉर्ड यांचीही टीम्स इथे उपस्थित आहेत आणि तिथपर्यंत जाण्याचा आपला प्रयत्न आहे. पण त्याच्यापेक्षा जास्त मोठा उद्देश आहे की आपल्या शहरात पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा व्हावा, इको फ्रेंडली गणपती बसवण्याच्या नागरिकांना मी महानगरपालिका आयुक्त म्हणून आवाहनही करतो आहे. आणि आपले जे विद्यार्थी आहेत त्यांच्या मनात जे आज भावना रुजली, नक्कीच त्याचा फायदा पुढे आपल्या शहरात होणार आहे.
Bureau report, Janshakti, Kalyan.